तुम्ही पैसे उधळताना अनेकांना पाहिलं असेल, मात्र माकडाला असं पैसे उधळताना पाहिलंय का? पाहूयात बातमी साठ सेकंदात.
तुम्ही माणसांना नोटा उधळताना नक्कीच पाहिलंय, कधी लग्नात, कधी बारमध्ये, तर कधी अगदी मस्तीत. मात्र माकडाला नोटा उधळताना तुम्ही कधी पाहिलं नसेल. एका माकडानं चक्क माणसासारख्या नोटा उधळल्यात. या नोटा दहा वीसच्या नव्हे बरं का, त्याही एक दोन नव्हे तर चक्क पाचशेच्या नोटांचं बंडलच या माकडाच्या हाती आलं आणि त्यानं या सर्व नोटा एका झाडावर बसून उधळून लावल्यात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या माकडाच्या हाती नोटांचं बंडल आलं कुठून? तर एका पर्यटन स्थळावर एका पर्यटकाच्या हातातला नोटांचं बंडल या माकडानं हिसकावून नेलं आणि हा माकड थेट झाडावर जाऊन बसला. झाडावर बसून या माकडानं बंडलमधून एक एक नोट काढत भिरकावून दिली. केरळच्या कोडैकनालमध्ये हा विनोदी प्रकार घडलाय. कर्नाटकच्या पर्यटकाच्या हातून माकडानं थेट पाचशे रुपयांच्या नोटांचं बंडलच हिसकावून नेलं आणि हे माकडच या पर्यटन स्थळावरचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं.